2.5 फुटाच्या 3 फुटाच्या अंतरावर एक बी लावलेला आहे. एवढा बी लावल्यापासून मला भरपूर उत्पन्न मिळालं आहे. ह्या फवाराचं म्हणजे आळी आणि दावण्या या हे फक्त दोनच औषधं फवारले, त्याला काय दुसरा बाकीचा रोग कोणता नाही. तर त्याला फवारणी केला की कवर होते, त्या कवर झाली की उत्पन्न भरपूर मिळतं आहे. आणि मी उत्पन्न आत्तापर्यंत मला 2-2.5 महिन्यात 80,000 10 गुंठ्यात मिळाले आहेत. अजून चालू आहे एवढा, अजून 3 ते 4 महिने एवढा चालतोय. मी दरवर्षी घेवडा करत नाही, चालू वर्षी दुसऱ्यांना सांगितलं घेवडा केला. 4 जानेवारी फेब्रुवारी मार्च 4 एप्रिलला दोडक्याची लागण घेवड्याची लागण झाली आहे. घेवड्याचं बी अंकुर आहे, तरी ह्या 2 महिन्यात मला 10-13 गुंठ्यात दोडक्यात आत्तापर्यंत 70 ते 80 हजार मिळाले ते. आणि आता सध्या अजून चालू आहे. हा दोडका चालण्याचे म्हणजे घेवडा चालण्याचं म्हणजे कमीत कमी 6 महिने घेवडा चालतो. पहिल्यांदा मशागत म्हणजे पहिल्यांदा तिरी मारली, पुन्हा भोत सोडले, भोत सोडल्यानंतर शेणखत भरला, शेणखत भरल्यानंतर बेसळखत भरला आणि अंकुर ना कंपनीचा एक एक बी 2.5 फुटावर एक बी लावलेला आहे. मधला दोन्ही बोधाच्या मधला 7 फुटाचा अंतर आहे. 7 फुटावर एक मधला अंत बोधावर 2.5 फुटाच्या 3 फुटाच्या अंतरावर एक एक बी लावलेला आहे. एवढा बी लावल्यापासून मला भरपूर उत्पन्न मिळालं आहे. आणि शेती पहिल्यांदा नागाळी आला, फक्त ह्या फवाराचं म्हणजे आळी आणि दावण्या या हे फक्त दोनच औषधं फवारले, त्याला काय दुसरा बाकीचा रोग कोणता नाही. आणि लय जर रोग यायचा म्हणलं तर दावण्या जास्त येतो, दावण्या किंवा मवा असले रोग येतात. त्याला फवारणी केला की कवर होते, त्या कवर झाली की उत्पन्न भरपूर मिळतं याचं. आणि मी उत्पन्न आत्तापर्यंत मला 2-2.5 महिन्यात 80,000 10 गुंठ्यात मिळाले आहेत. अजून चालू आहे एवढा, अजून 3 ते 4 महिने एवढा चालतंय. चाललं तर आता मार्केट पहिल्यांदा माझं 700 रुपये गेलं, आता 300 रुपयाला 10 किलो जाते. पहिले 700 रुपये 10 किलो जात होतं, आता सगळीकडे घेवडा चालू असल्यामुळे 300 रुपयाला 10 किलो विकतो आता मी.
शेतकऱ्यांना काय आव्हान करा? शेतकऱ्याला काय आव्हान करणार?
शेतकऱ्याला आव्हान म्हणजे हे तुम्ही करा, तुम्हाला उत्पन्न भरपूर मिळेल. घरच्या घरी 2 माणसं दुसऱ्या शेतीला माणसं लावायची भानगड नाही. घरच्या घरी रोज 4 बॅगा तोडणे, 10 गुंठ जास्ती करायची माणसं कामाला लागते. थोडं केलं तर आपल्या आपल्या घरच्या घरी करता येतं. आम्ही चौघजणच काम करून सगळं कव्हर करतो.